तुम्हाला जर पेनिसिलिनचं स्ट्रक्चर लक्षात ठेवायचं असेल आणि इंटरेस्टिंग वेनी, तर एक निमॉनिक सांगतो. तर पेनिसिलिनचं पहिलं स्ट्रक्चर पाहू. हे स्ट्रक्चर आहे पेनिसिलिनचं. हे स्केलेटन आहे, दोन रिंग आहेत fused, CH3 CH3 COH nitrogen C double bond O NH C double bond O R. तर याला काय करायचं, कन्वर्ट करायचं या स्ट्रक्चरमध्ये. घरचे दोन सेक्शन आहेत. एक असं मोठा सेक्शन आहे कौलारू, दुसरं असं फ्लॅट आहे. आपण असं कन्सिडर करू, हॉल आहे आणि हा आहे किचन. तर हा जो हॉल आहे त्याला एक कसं होल आहे व्हेंटिलेशनसाठी आणि तो यस शेपचा आहे मध्ये. सो आपण हे असं कौलारू घर आणि यस हे कन्सिडर लक्षात ठेवू शकतो. त्याच्यानंतर हे जे किचन आहे, या किचनच्या वर एक टीव्हीच्या सिग्नलसाठी रडार वापरलेलं आहे असं इमॅजिन करा. सो आर आणि त्याला केबल आहे खूप strong cable, C double bond O cable आणि NH, I mean nitrogen nut consider करू. नट याला फोल्ड करायला, पकडायला नट, स्ट्रॉंग नट आहे. त्याच्यानंतर इकडं जे किचन आहे, त्या किचनमध्ये असं एक हे पाईपसारखं दिसतं. सो पाईप आहे इथे कोपऱ्यामध्ये. मग हे स्ट्रक्चर कवर झालं इथे, हे स्ट्रक्चर इथं कवर झाले आणि दोन घरांना बांधून ठेवण्यासाठी, होल्ड करण्यासाठी एक मोठा नट आहे. एक नट इकडे आहे, एक नट इकडे, नायट्रोजन नायट्रोजन. आणि त्याच्यानंतर इथं कार्बोक्सिलिक ॲसिड असे मॉलिक्यूल पडलेत फरशीवर असं इमॅजिन करा. जर तुम्ही यायच्या अगोदर जे असतं ना ओसरी, त्याच्यावर पडलेले आहेत आणि काही असं काहीतरी विचित्र स्ट्रक्चर बनवलेलं आहे आणि अडकवलेलं आहे. ते CH3 CH3च्या सिमिलर आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे घर लक्षात ठेवून पेनिसिलिनचं स्ट्रक्चर लक्षात ठेवू शकता.